गाय पालन करतानाच्या काही महत्त्वाच्या सूचना, टिप्स, कशा प्रकारे कोण्या पद्धतीने गाय पालन करावे फायदेशीर.
गाई दिवसभर आता चरून आलेले वडील आहेत, वडिलांनी गाई चारून आलेली. आता गाईला वासरं पित आहे. खायला चारा भरपूर झालेला आहे. गाई ताणे आहेत, अशा भरपूर ताणे आहे गाईंना. वासरं पित आहेत बघा, तिकडं वासरं पित आहेत. काही वासरं बांधून आहे दूध काढण्यासाठी. बघा आता हे अशा पद्धतीने आम्ही गाईला चारतो. मुक्त संचार पद्धतीने गाय पालन करीत असताना गायांना खूप खायला मिळतं.
गोर तिकडे गेले का?
नाही, गाई मस्त चरत आहे.
चल खाली.
कोणतं गोरं
आपलं काय असलं.
चराले तिथं. बघा, हे शेत आहे आमचं. शेतामध्ये मुक्त संचार. यावर्षी चारा आहे तर गाई किती आराम आहे. दिवसभर चरतात मोकाट, निरोगी राहतात, पोटभर खातात. पोटभर चारा, पोटभर पाणी, विविध प्रकारचं गवत, विविध प्रकारचं वैरण, खर्च कमी, नफा जास्त. दूध 100 रुपये प्रमाणे विकतं. एक वासरू दिली तर 30, 40, 35 हजार रुपयाला विकलं जातं. बघा, अशा प्रकारे आम्ही गायपालन करतो. बंदिस्त गायपालन घाट्याचं आहे. जनावरे रोगी पडतात. चाऱ्यावर, औषधावर, पाण्यावर खर्च जास्त होतो, बांधकामावर खर्च जास्त होतो. हे मुक्त संचार पद्धतीमध्ये पाण्याची गरज नाही. पाणी कुठेही बाहेर फ्रीमध्ये मिळतं. चारा असा मुक्त मिळतो. निरोगी राहतात, टणटणीत राहतात, भूक वाढते, व्यायाम होतो, दूध जास्त देतात, विविध प्रकारचा चारा खायला मिळतो. त्याच्यामुळं खर्च जास्त होत नाही, तोटा होत नाही, बिमारी, औषधं पाण्यावर खर्च होत नाही, निरोगी राहतात, हवा शुद्ध मिळते, प्रकाशात हिंडतात. त्याच्यामुळं आम्ही मुक्त संचार करतो आणि हा पारंपरिक आणि फायदेशीर आहे. बघा, मी नागनाथ केंद्रे शेतकरी असून आता आमच्या गाई चरून आलेले दिवसभर वडिलांनी चारून आता हे बांधायचा वेळ आहे. आता बांधण्यासाठी नेत आहे. हे पूर्णपणे आमचं मुक्त संचार आहे, जे ज्याला आपण मोकाट गावरान पद्धत म्हणतो. होय, अशा गाईसुद्धा शांत राहतात. त्याच्यावर खर्च आहे 1 रुपया नाही आणि परवडणारा, कमी खर्चात जास्त फायदा उत्पन्न देणारा हा व्यवसाय आहे. पहा किती याच्यामध्ये फायदेशीर हे आहे. बघा, आता हे चालले बांधायला. दिवसभर चरून आले. होय, गाई शांत आहे. आता तिकडं काही बैल वासरं आहे. हे काही बैल वासरं आहे. होय.
तरी आता दाप जसं जसं कोट्याला बांधायला चालल्या, जसं जसं दाप लागलं तसं तसं ते खायला लागलेत. म्हणजे आता त्यांना माहिती आहे की आता बांधले की सकाळीच आम्हाला 10 वाजेपर्यंत सोडलं जात आहे. वैरण तर टाकतो आम्ही रात्री. 7-8 गाई याच्यातल्या वेलेले, काही गोरे, काही कारवडी दिलेल्या. होय, हे लाल देशी नसलचं आहे. होय. गाय पालन, शेतीस जोडधंदा, फायदेशीर, पारंपरिक, मोकाट पद्धतीने. कामधेनू लक्ष्मी. आज दीपावली होती आतापर्यंत यांची, त्यांना ओवाळण्याची पूजा 5-6 दिवस चाललं. तर काल बलिप्रतिपदा झालं, जसं बळीचं राज होते तसं. आज आता नवीन पाडव्याचा कार्तिक महिना सुरू झाला. होय.